अत्यंत आवश्यक असलेले मैदान कोणतं घेणार आहे त्यावरून खेळ कसा होईल हे निलेश राठोड सर यांचं त्यांना मार्गदर्शन केलं सर तुम्ही. सातवी करून अपूर्वाची एंट्री झालेली आहे आणि खूप सुंदर कबड्डी कबड्डी कबड्डीचा आवाज आला पाहिजे. आणि खूप आतापर्यंत दोन खेळाडूंना बाद केले आणि हे तिसरा सातवी क आणि सातवी ग यांच्या दरम्यान हा सामना सुरू आहे. आनंद घेण्यासाठी आपले ग्रंथपाल आदरणीय अधिकारी आदरणीय भुसारे सर या दोघांचं मैदानावर जरा टाळ्या वाजवायच्या. जोरदार जोरदार शाबास. आता मागे सर काय रे खंडक आहे, खंडक आहे का काय नाव आहे? निशा खंडगाळे इथे एंट्री झालेले आहे आणि दोन खेळाडू राहिलेले आहेत. खंडगाळेची एंट्री झालेली आहे. आदरणीय फुलझोके सर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तर म्हणून ती ओळखली जाते. खूप छान खेळाडू आहे आणि काय करतोय पाहूयात. संघ अडचणीत आहे आणि आपल्या संघासाठी तिला काय करता येतंय, काय योगदान देता येईल यासाठी प्रयत्न करते आणि खूप सुंदर अशा पद्धतीने तिने मानसी जगताप तिचं तिची रेड या ठिकाणी पाहायला मिळते. आणि अपूर्व कांबळे हिने केलेलं आहे.